जामखेड तालुक्यातील खर्डा येथील घटनेतील फिर्यादी महिलेसह तीन महिलांवर दोघा जणांकडून लज्जा उत्पन्न होईल असे बोलत घाणेरडी शिवीगाळ करून विटा दगड यांनी जबर मारहाण केली. तसेच एक महिला गंभीर जखमी होऊन तिच्यावर अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार केले असतानाही खर्डा पोलीस स्टेशनला किरकोळ मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे गुन्ह्यातील आरोपींना अटक न केल्याने ते अजूनही मोकाट फिरत असून सदर पीडित महिला व त्यांचे कुटुंब भयभीत झाले असून सदर गुन्ह्याचा योग्य तपास लावून डॉक्टरांनी दिलेल्या वैद्यकीय प्रमाणपत्रानुसार व घटनेचे गांभीर्य ओळखून सदर घटनेतील मुख्य आरोपी असलेला मनोज डाडर व कमलेश मोरे याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न व इतर गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा लहुजी शक्ती सेना व सकल मातंग समाज जामखेड तालुका या संघटनांनी दिला आहे. ही घटना दिनांक 8 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली असून याबाबत पोलीस प्रशासन अजूनही गंभीर असल्याचे दिसत नसल्याने सदर संघटना घटनेतील पीडित महिलांच्या मदतीला धावून आले असून त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबत त्यांनी खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांच्याकडे रितसर निवेदन दिले आहे. यावेळी लहू खंडागळे, लखन मिसाळ, सुनील शिंदे, विकास डाडर, मिलिंद राजगुरू, विशाल जाधव, निलेश मोरे आदी पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून आरोपी मनोज डाडर व कमलेश मोरे हे या घटनेतील पीडित फिर्यादी व जखमी महिलांना त्रास देत असल्याने त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिसून येत आहे. हे आरोपी अजूनही मोकाट फिरत असल्याने संबंधित कुटुंब भयभीत झाले असून लवकरात लवकर घडलेल्या प्रकारानुसार योग्य कलम लावून आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी पीडित कुटुंब व सामाजिक संघटनांनी केली आहे.
त्याची परिस्थिती आहे आपली. आता जर तुम्ही ज्या आपल्या मुलीला मारहाण झाली, जर त्या आरोपीला जर लवकरात लवकर अटक नाही झाली तर आपण कुठंतरी आपणही गुन्हेगारी जमातीतून आलेलो आहे, आपल्यालाही गुन्हेगार बनायला टाइम लागणार नाहीये. त्यामुळं जर प्रशासनाची कारवाई योग्यरित्या करत असेल तर आपण प्रशासनाला सहकार्य करू आणि त्यांनी जर नाही केलं तर जेव्हा आपला अंबुज पॅटर्न आहे तो थोड्याच दिवसात आपण इथं दाखवू, त्याच्यामध्ये काही तरतूद नाही. कारण की सगळ्या समाजाचं एकच म्हणणं आहे, आज इथं एवढा समाज इथं आलेला आहे की आपल्या ज्या मुलींना मारहाण झालेली त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे आणि त्यांच्या जो आरोपी आहे त्यांच्यावर जर कायद्याचा धाकच नसेल तर ते वारंवार याच्यानंतर पण असेच कृत्य करतील. मग हे काळ आता चोकलं नाही पाहिजे. उद्या महिलांनी पण या गोष्टी हातात घेतल्या पाहिजे. जर इथं प्रशासन आपलं जर सहकार्य करत असेल तर त्यांना सहकार्यच करायचं आणि प्रशासन जर आपल्याकडे दुर्लक्ष करत असेल तर जे कोणी आपल्या समाजाच्या विरोधात जाईल त्याचा पॅटर्न काय करा, त्याला उघडं करायचं आणि मारीत मारीत त्याचा पोलीस स्टेशन पर्यंत आणायचं. जे आपल्यावर गुन्हे होते त्याच्यात आपले पण भरपूर काही लोक आहेत संघटनेचे, आम्ही तुमच्या मागे उभं राहू, काय अडचण ना घेऊ, आम्ही तुमच्या सोबत आहेत.
विनंती करू आपण सगळ्यांच्या वतीने. सर, आपल्याला विनंती आहे की आपल्या परीने लवकरात लवकर त्या आरोपीला आणि ते जो काय आरोग्य विभागाचा जो रिपोर्ट असतो ते आपण आपल्या स्तरावर प्रयत्न करून लवकरात लवकर मिळून ह्या माझ्या बहिणीला, ह्या लाडक्या ताईला हिला आपण लवकरात लवकर न्याय देण्याची कृपा करावं. आणि आमची एक प्रमुख मागणी आहे, 326 आणि 307 हा कठोरात कठोर त्या मुलावर, ज्या कोणी आरोपी त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि समाजाच्या वतीने, संघटनेच्या वतीने उद्या संध्याकाळपर्यंत तसं नाही झालं, येणाऱ्या सोमवारी या ठिकाणी या चौकात रस्ता रोको आंदोलन समाजाच्या वतीने, संघटनेच्या वतीने घेतली जाईल. ही आपण त्याची पूर्व जबाबदारी घ्यावा अशी एक विनंती. बरोबर ना? सगळ्यांच्या वतीने सोमवार उद्यापर्यंत वाट बघून सोमवार तसं नाही झालं तर आपल्या सर्वांच्या वतीने रस्ता रोको लहुजी शक्ती सेनेच्या वतीने व खर्डा मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी घेतला जाईल. आपण ह्याची नोंद घ्यावी एवढी विनंती आहे. तर कायदेशीर आपण लवकरात लवकर न्याय द्यावा अशी एक विनंती आहे. हा, लवकर.
काय करता आम्हाला?